सध्या आपण जिथे उभा आहे ते गाव म्हणजे उंब्रज. आज आपण TLN मराठीच्या माध्यमातून कराड उत्तर मधील उंब्रज या गावचा आढावा जाणून घेणार आहे. म्हणजे एकंदरीत उंब्रजमध्ये किंवा कराड उत्तरमध्ये नेमकी कोणाची हवा आहे, इकडे कोणाचं कसं वलय आहे, भारतीय जनता पार्टीचं कसं आहे किंवा जे काही बाकीचे पक्ष आहेत त्यांचं कसं आहे, हे पाहण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण इथे आलो आहे. तर उंब्रजमध्ये आहे आपण. दादा पाणी पित आहे. दादा काय सांगाल, हवा कोणाची आहे?
मनोजदादांची.
मनोजदादांची. तुम्ही काय सांगाल?
मनोजदादा घोरपडे.
भारतीय जनता पार्टीचा लोगो आहे सगळ्यांच्या ह्याच्यात.
हां,
काय सांगाल, का मनोजदादांची हवा आहे?
त्यांचं नेतृत्व चांगलं आहे, काम व्यवस्थित करतात ते.
बरं,
हो, चांगलं आहे.
नेतृत्व चांगलं आहे.
हो,
बरं, काय विकास कशा पद्धतीने झाला आहे?
आज विकास पद्धतीने आमच्या 25 वर्ष विद्यमान आमदारांनी ज्या प्रकारचा विकास आमच्या जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे होता, त्या निमित्तानं जर पाहायला गेलं तर तसा विकास ह्या भागाचा झाला नाही 25 वर्षात.
बरं बरं
आणि हे जे आता मनोजदादांचं जे नेतृत्व आहे आणि लोकांसाठी जे करण्याची उमेद घेऊन बसलेला आहे सर्वसामान्य कुटुंबातला एक नेता म्हणलं तरी चालेल, तर अशा व्यक्तीच्या मागं आम्ही ठामपणे उभे आहे.
बरं बरं बरं
आम्ही BJPचे हिंदुत्ववादी संघटना असू किंवा आम्हाला विचार आहेत, हिंदुत्ववादी विचार आहेत आणि दादांच्या मागं आम्ही सदैव उभं राहणार आणि येणाऱ्या काळात दादांच्या हातातून या कराड उत्तरचा चेहरा मोहरा बदलून टाकेल असं त्यांचं नेतृत्व आहे.
बरं बरं बरं
आणि या विधानसभेला आम्ही नक्की बदल घडवून आणू आणि या भागाचा विकाससुद्धा करू.
बरं
अशा पद्धतीने आमचं दादांच्या पूर्ण आम्हाला विश्वास आहे की आम्हाला ह्या उत्तरचा नक्कीच विकास करून आणतील ते.
बरं. तुम्हाला काय वाटतंय, कराड उत्तरचं उत्तर कसं मिळेल लोकांना?
कराड उत्तरचं उत्तर आता ठोसपणे 23 तारखेला जनता कमलाच्या बटनावरती प्रेस करून ते उत्तर त्यांना देतीलच.
बर बर
आणि 25 वर्ष झाले, 25 वर्ष झाले बाळासाहेब पाटील आमदार आहेत, पण त्यांनी जी कामं केलेली आहेत ती फक्त त्यांच्या वडिलांची कामं आहेत.
बर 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 बर
जी कोयना प्रकल्प म्हणा, हे जे इरिगेशन सिस्टीम आणले, स्वतंत्र बाळासाहेब पाटलांनी कोणत्याही गावात काही लक्ष दिलेलं नाही आहे.
बर
आणि मनोज दादा जे आहेत त्यांना 13 कोटीचे निधी आमदार नसून सुद्धा त्यांनी आणला होता, तर त्याचा प्रतिसाद चांगला भेटत आहे.
बर बर बर
त्यांचं काम करण्याची इच्छा, त्यांची धमक लोकांना कळाली आणि त्यामुळे मनोजदादा हे फिक्स आमदार आहेत आणि त्यांना भरपूर शुभेच्छा आमच्याकडून.
बर बर बर. तुम्ही काय सांगाल दादा?
मनोजदादाच निवडून येणार 100%.
मनोजदादाच निवडून येणार.
हो, 100%.
तुम्ही काय सांगाल?
मनोज दादा.
बर. यांच्या म्हणण्याप्रमाणे मनोजदादांची हवा इकडे आहे. तर दादा काय सांगाल?
मनोज दादाच नाही भावी आमदार.
मनोजदादा भावी आमदार होणार. मनोजदादा भावी आमदार होणार असं सांगितलं जातंय. बघूयात आपण, बरेच नागरिक आहेत, प्रत्येकाची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. म्हणजे एकंदरीत कशा पद्धतीने हवा आहे किंवा कराड उत्तरचं जे काय उत्तर आहे लोकांच्या नजरेतून आपल्याला कसं मिळतंय हे आपण पाहूयात. काय सांगाल दादा, काय आहे, कशा पद्धतीने वातावरण कसं आहे?
वातावरण सध्या मनोजदादांच्याकडून एक नंबरमध्ये आहे.
बरं,
हां.
मनोजदादांच्याकडून एक नंबर वातावरण आहे, म्हणजे मनोजदादा निवडून येतील.
हां, हो, 100%.
बरं, बाळासाहेब पाटलांनी कशा पद्धतीने विकास केलाय मागील 5 वर्षामध्ये?
मागील 5 वर्ष नाही, मागील 25 वर्ष विकासच नाही.
बरं, ते सहकार मंत्री होते.
विकासाच्या नावावर नुसता ते किती 2-2.5 वर्षामध्ये पण नाही, काय विकासच नाही हो, नाही झाला.
बरं, सहकार मंत्री असताना काय विकास झालेलाच नाहीये. बरं, इकडे काही युवक पण आहेत, आपण युवकांना देखील विचारूया. काय सांगशील मित्रा, कुणाची हवा आहे नेमकी?
मनोजदादा घोरपडे.
मनोजांची हवा आहे.
हो.
बरं, बाळासाहेब पाटलांची का नाही?
बाळासाहेबांनी 35 वर्षात विकासच काय इथला केला नाही.
विकास काय केला नाही.
नाही.
बरं, तिसरी नेतृत्व पण आता एक नवीन उदयाला आलंय, सोमनाथ चव्हाण म्हणून कोण ते रासपचे आहेत, पाठीमागे आम्हाला सांगितलं,
कोण? त्यांचं काय?
त्यांचं पण नवीन आलंय. मग आता हे उभा राहिले, त्यांचा फटका कुणाला बसेल?
त्यांचा फटका बाळासाहेब पाटलांनाच बसेल, कारण तिकडे जास्त बाळासाहेब पाटलांना आहे.
बाळासाहेब पाटलांनाच बसेल. बरं,
बाळासाहेब पाटलांना बसेल.
बाळासाहेब पाटलांना त्यांचा फटका जास्त बसेल. तुम्ही काय सांगाल?
मनोजदादांचं ह्या भागामध्ये भरपूर काम आहेत महत्त्वाचं, कारण आत्ता मी ह्याच्या आधी बी त्यांना 40,000 मतं पडलेली, अपक्ष उभे राहिले शिट्टीतर्फे.
बर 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 बर
त्यावेळी धैर्यशील पाटलाला 40,000 असे 80,000 मतं पडलेली होती.
बर बर
बाळासाहेबांना 60,000 मतं पडलेली, तेव्हा ते निवडून आले.
बर बर
आता एकच मनोजदादा उभे आहेत, बरोबर.
बर
तर त्या निमित्तानं मला एकच बोलायचं आहे, दादांचं संपूर्ण भागामध्ये काम चालू आहे आणि निधी पण आणतात सत्ता नसताना, तर दादा ही 100% निवडून येणार, निवडून येणार.
बर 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 दादा निवडून येतील. बर, तर एकंदरीत इथल्या प्रत्येक लोकांनी सांगितलं की मनोजांची जरा जोरदार हवा आहे. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने वारं कसं आहे कराड उत्तरचं?
कराड
नाही, पकडलंय मी, पकडलंय.
कराड उत्तरचं वार आज मनोज घोरपडे दादा, मी उंब्रज ग्रामपंचायत सदस्य आहे.
हां, बरं
ते 10 वर्ष सदस्य असून आत्तापर्यंत बाळासाहेबांनी सगळे आश्वासनच आम्हाला दिली.
बरं बरं बरं
त्यामुळं आत्ता मनोजदादाचं काम भरपूर आणि आत्ता पडत्या काळात त्यांनी चांगलं उचलून धरलं.
बरं
उड्डाणपुलाच्या बाबतीत त्यांनीच <coughs> केंद्रीय नितीन गडकरीला पत्र त्याचा पाठपुरावा आम्ही पंचायतीने केला.
बरं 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 बरं
तो आता उड्डाणपुलासाठी त्यांनी भरपूर मदत केली.
बरं, तुम्ही काय सांगाल?
मनोज दादा प्रचंड मताधिक्याने यावेळेला निवडून येणार आहेत.
बरं, मनोजदादा निवडून येतील.
याचं कारण असं आहे की ह्या हायवे पट्ट्यापासून पश्चिमेचा, उंब्रजच्या पश्चिमेचा भाग आज गावागावात पिण्याचं पाणीसुद्धा नाही आहे.
बरं बरं
2 किलोमीटरवर नदी आहे, पण इकडं पाण्याची अवस्था नाही, शेतीला पाणी नाही.
बरं
गेली 40 वर्ष झाली हे आमदार भोगतात, आमदारकी भोगतात, पण आज तागायत या लोकांचे प्रश्न सुटलेले नाहीत.
बरं
गेल्या 10 वर्षामध्ये मनोजदादांनी प्रत्येक गावन गाव पिंजून काढून प्रत्येक गावाचे प्रश्न समजावून घेतलेत आणि एक नव्या दमाचा आमदार आहे आणि त्यावेळेला ह्या वेळेला ते प्रचंड मताधिक्याने निवडून येतील,
बरं बरं, अशी तुम्हाला खात्री आहे?
खात्री आहे 100%.
मनोजदादांचे.
मनोजांचीच हवा आहे. मनोजदादांचीच का हवा आहे?
म्हणजे आता म्हणजे आता त्यांनी कामं बी आणली ती आमदार नसताना त्यांनी सांगितलं.
आमदार नसताना त्यांनी काम आणलेत. बरं, आता वर्षानुवर्षे इथली जी सत्ता होती ती PD Patil यांच्या घरामध्ये होती, कसं बघताय?
60 वर्ष होती, 60 वर्ष सत्ता त्यांच्याकडेच होती.
बरं, विकास झालेला नाहीये,
विकास तर त्यांनी बी केला आहे, पण असं म्हणावं असं काय पाहिजे तसा केला नाही.
पाहिजे तसा विकास केलेला नाही. यंदा सत्तेत बदल होईल, 101% सत्तेमध्ये बदल होईल.
101%.
बरं, यांना देखील वाटतंय की यंदा बदल होईल. बघूयात, आपण बाजारात फिरूयात, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, नेमकं लोकांच्या मनात काय आहे ते आपण सांगूयात. तर फिरतो इकडे आपण, लोकांना विचारतोय जागोजागी. दादा, काय गाव कुठलं तुमचं?
वडोली भिकेश्वर.
वडोली भिकेश्वर, कराड उत्तर मतदारसंघ.
हो.
काय कोणाची हवा आहे?
हवा भाजपची जास्त.
भारतीय जनता पार्टीची हवा आहे. म्हणजे एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या इकडे मनोज घोरपडे निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
बऱ्यापैकी.
इकडे बाळासाहेब पाटलांचे लोक दिसतात, कारण लेबलवरूनच समजतंय. काय सांगाल, काय विकास केला का?
साहेब 100% विकास झालेला आहे आणि साहेब 100% येणार आहेत का तर 10 वेळा येणार का निवडून येणारच.
बर, कशावरून हे म्हणताय?
आणि कारण का विकास केलेला आहे.
कारण बऱ्यापैकी आता
अहो कसं आहे माहिती आहे का, ते नेतृत्व असं आहे की सर्व लोकांना सामावून घेणारं नेतृत्व आहे आणि सर्वसामान्य लोकांचा सगळ्यांचा विचार करणारा माणूस आहे.
बर बर
आपण म्हणजे त्या विरोध पार्टीला बी नावं ठेवणार नाही की विरोध उमेदवाराला नावं ठेवणार नाही.
बर
महत्त्वाचा त्यांनी विकास असा केलेला आहे की भरपूर असा विकास केलेला आहे. आपण काय आता भरपूर लोक असं नावं ठेवतात की 25 वर्ष सत्ता आहे, 30 वर्ष सत्ता आहे. अरे या सत्ता जरी असली तरी पण त्या माणसाचं कर्तृत्व चांगलं आहे.
बर.
आणि
मागे लोक काही गाठ पडलेले होते, ते लोक म्हणत होते की मनोज घोरपडेंकडे कोणतंही पद नसताना त्यांनी निधी आणला, मग याच्याकडे कसं बघताय?
हां हां ठीक आहे, मान्य आहे. कसं आहे, केंद्रात सत्ता भाजपची आहे, तुमचे राज्यात सत्ता भाजपची आहे, निधी येऊ शकतो का नाही येणार, देणार त्यांना विकासासाठी ते देणारच आणि काय प्रॉब्लेम आहे.
बरं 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 बरं.
परंतु बाळासाहेब पाटील, आमदार बाळासाहेब पाटील आहेत ना, खरंच नेतृत्व चांगलं आहे.
मग 35 वर्षामध्ये 25-35 वर्ष जी काही सत्ता होती बाळासाहेब पाटलांकडे, तर त्यांच्याकडे कुठेतरी अशी पण टीका होती की तितकाच जेवढा विकास पाहिजे होता तेवढा त्यांनी केला नाही.
हां 100% झालेला आहे.
बर
अहो कसं विरोधकांना तेवढं हेच पाहिजे की काहीतरी कुठं तर टू लावायला पाहिजे, पण बाळासाहेबांनी भरपूर असा विकास केलेला आहे आणि असं नेतृत्व आपल्याला परत भेटणार नाही.
बर बर
कारण का भरपूर असं म्हणजे भरपूर असं म्हणजे बाळासाहेब पाटील प्रेम करतात सर्व जनतेवरती, ते आपण थोडासा थोडासा अभ्यास करून त्यात जाणून घेणं गरजेचं आहे.
बर बर बर. दादांनी त्यांचं म्हणणं सांगितलं की इकडे बाळासाहेब पाटलांची हवा आहे असं त्यांच्या म्हणण्यातून येतंय. बघूयात आपण लोकांना भेटूयात, लोकांचे जे काय म्हणणे आहे ते जाणून घ्या. इकडे दादा, दादा नमस्कार, काय सांगाल, कुणाची हवा इकडे?
त्याचा हवा अशी आहे, कमळाची हवा आहे.
बर, कमळाची हवा आहे. बरं, काय आता दादा एक भेटले होते, ते म्हणत होते की काही लोकांना वाटतं की 25-35 वर्ष बाळासाहेब पाटलांकडे सत्ता आहे, पण त्यांनी विकास केला, कसं बघताय याच्याकडे?
कुठं आहे विकास?
बर.
तुम्ही कधी चॅनलला बघितलं का? कराड तालुक्याचा एवढं मोठं उंब्रज गाव आहे, कुठंच विकास नाही.
बर. बर.
आपली भारतीय संस्कृती, आपण एकमेकाला दादा, काका, मामा, नाना, भाऊ असं म्हणतो आपण, पण ह्यांची जी साहेब संस्कृती आहे, आपण साहेब 1947 घालवले, पण हे एक साहेब राहिलेत, तेवढे सगळ्यांनी मिळून मनोजदादा घोरपडे यांच्या चिन्हावर, कमळाच्या चिन्हावर शिक्का मारून बटन दाबून हे साहेब एवढे उत्तरेतून हाकलून द्यायचा आमचा विचार आहे.
बर. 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 साहेब उत्तरेतनं हाकलायचे.
हाकलाय आता 1947 गेले एवढंच राहिलेत ना.
बर. यांनी तर स्पष्ट शब्दातच सांगितलं. इकडे काय सांगाल, कुणाची हवा आहे?
हवा दादांचीच, मनीष घोरपडे यांचीच.
कुठले? मनोज घोरपडे.
कमळ.
बर. तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव उंब्रज.
उंब्रज. बरं, उमरजसाठी मनोज घोरपडेंनी काय विकास केलाय?
बरेच विकास केले, युवकांच्या पाठीशी खंबीरपणे धावले, चष्म्याचे लोकांमध्ये लोकांना अन्नवर्ज हे केले, मोफत बरेचसे शिबिरे तयार करून त्यांनी युवकांना इतकी स्फूर्ती दिली की
बर. बर. कुठेतरी वावडी उठवली जाते की आता मनोज घोरपडे असतील, रामकृष्ण वेताळ असतील किंवा धैर्यशील कदम हे सेपरेट झालेत वगैरे, अशा वावड्या उठतायत, कसं बघताय?
ह्या लोकांची दिशाभूल करण्याचं काम चाललं आहे ह्या लोकांचं.
बर.
पण कितीही जरी काय केलं तरी आज लोकांनी, आम्ही जाधवांनी ठरवले, जसं इतिहासामध्ये इतिहास साक्षीला आहे की मोगलांना सळोकी पळून सोडणारे आणि त्यांच्या छावणीत कळस कापून आणणारे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव होते उंब्रजचे.
बर. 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 बर.
तसंच आम्ही आता यंदा ठरवले, ह्या जोडगोळी पुन्हा एक बार गटली आणि पुन्हा कराड उत्तरची जी मुलकी पाटीलकी होती ते आम्ही खडून काढायचे असं प्रयत्न केला आम्ही चालू आहे.
बर. बर. बर.
आणि कमीत कमी 3,000 ते 3,500 मतांनी उंब्रजचं मताधिक्याने देऊन आम्ही मनोज घोरपड्यांना विजय करणार, एवढं मी सांगेन.
बर. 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 तर एकंदरीत दादांनी त्यांची भूमिका जी काय आहे ती स्पष्ट केली. आपण पुढे जाऊयात, लोकांच्या प्रतिक्रिया घेऊयात. तर उमरजमध्ये आहे, फिरतोय आपण, काय सांगाल दादा, कुणाची हवा आहे?
मनोज घोरपडे.
मनोज घोरपडे. बरं, का मनोज घोरपडेंची का हवा आहे? कारण मागच्या वेळी तर पडले होते ते.
अहो, पडले होते. 25 वर्षे झाले आमदार बाळासाहेब पाटील निवडून येतात, त्यांचा त्या पद्धतीनं विकास होत नाही.
बर.
आणि इथली ग्रामीणला त्यांनी जी पुढारी यांच्या ही करतात त्यांना ती तळागाळापर्यंत ती पोचत नाही.
बर.
त्यामुळं आता ह्या वेळेला काही झालं तरी मनोज घोरपडे हे निवडून येणार.
बर. त्यांना मनोज घोरपडे बसतील.
हां.
बर. तर यांनी सांगितले की मनोज घोरपडे बसतील. आपण अजूनही नागरिकांना भेटणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. विचारूया जरा, तुम्ही जरा चांगलं दिसता इथं. ओके, काय सांगाल, कुणाची हवा इथं?
सोमनाथ चव्हाण.
सोमनाथ चव्हाण.
सोमनाथ चव्हाण.
हा, सोमनाथ रमेश चव्हाण.
सोमनाथ चव्हाण. सोमनाथ चव्हाण.
सोमनाथ रवी चव्हाण यांची हवा आहे. बरं, आपलं गाव?
आमचं गाव नागठाणे.
आमचा नागठाणे.
नागठाणे. तुमचं नाव?
आदित्य मिलिंद चौधरी.
चौधरी. बरं, एकंदरीत सोमनाथ चव्हाण यांची हवा आहे तर. बरं, कशा पद्धतीने म्हणजे त्यांची हवा का?
त्यांचे हवा म्हणजे त्यांचे कार्यकर्ते जुळलेले आहेत, त्यांचे संपर्क चांगले आहेत.
त्यांचे संपर्क चांगले आहेत.
संपर्क चांगले आहेत, त्यांची बोलण्याची एक पद्धत, एक
पण दोन प्रस्थापितांच्या मध्ये टिकतील का?
ते काय आपल्याला तेवढं माहीत नाही, पण सोमनाथ चव्हाण वन साईड आहे.
आहे. बरं, माझ्या उजव्या साईडला दिसतोय तो पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग आहे आणि हे जे दिसतंय हे उंब्रजचं गाव आहे. वाहनांची वर्दळ आहे. इकडे एक मित्र बसला, युवक मित्र, त्यालाच प्रथम आपण विचारूया. नमस्कार मित्रा, काय नाव तुझं?
नमस्कार, तेजस राजेंद्र थोरात, कंटरवाडी.
कळंत्रेवाडी. बरं, काय सांगशील, कुणाची हवा आहे नेमकी?
इथं काही कोणाची हवा वगैरे गुच्छ नाही.
बरं.
इथं जो कार्य करेल, इथं जो समाजासंग चालेल, इथं यो सगळ्यांच्या पाठीमागं उभा राहील, त्याच्या मागं सगळ्यांची ओढ आहे.
बरं. बरं. बरं.
आता एक आमच्या इकडे तर आत्ता हवाच तुम्ही म्हणताय, तर हवा म्हणायची म्हणलं तर आपले कालगावचे सोमनाथ भाऊ यांची पूर्णपणे ताकदीची हवा चालू आहे.
बरं. बरं. बरं.
ताकदीची म्हणण्यापेक्षा सामाजिक कार्य भरपूर केलेलं आहे व मुलांसाठी व बाकींच्या गोरगरिबांसाठी उभा राहिलेले, प्रत्येक हाकेला प्रत्येक फोनला ते उपस्थित असतात.
बरं. बरं. बरं.
एक माझ्या तर मध्ये लोकांनी विचार करून शिट्टीलाच मतदान करावं आणि एक आपल्यासारख्या गोरगरीब कुटुंबातून शेतकऱ्यातून उभा राहिलेला आपले सरपंच, आत्ता सरपंच होते कालगावचे, त्यांना शिट्टीला मदत करून त्यांना एक आमदार करून देण्याची अशी आमच्याकडे तर ताकद चालू आहे बघा.
बरं. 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 बरं, म्हणजे युवकांच्या तुमच्यात क्रेज आहे थोडक्यात.
एक युवकांच्यात तर सगळ्यांच्यात क्रेज चालूच आहे.
बरं, तर युवकाने त्याची प्रतिक्रिया मांडली. इकडे दादा पण आहेत. दादा काय, नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार नमस्कार. काय नाही आपलं का
बरं, कसं काय बिझनेस कसा चालू आहे? रिक्षाचा काय व्यवसाय?
काय बरं, एवढं एवढं मोठं काय सिटी नसल्यामुळे आपलं बरं असतं, थोडंफार होऊन जातंय.
थोडंफार होऊन जातंय. बरं, काय सांगाल नेमकी कुणाची हवा आहे उंब्रजमध्ये?
आता कसं झालंय, भाजपचे जे आहेत का नाही हे उमेदवार आत्ता उभे राहिलेले काय मनोजची दादा घोरपडे, त्यांचा प्रचार आता एकदम जोरात चालू आहे.
बरं, कोण आहेत? मनोज दादा घोरपडे, ओके. त्यांचा प्रचार जोरात चालू आहे.
जोरात तिकडे तिकडे त्यांच्या गाड्याच दिसते ते. आत्ता मी
स्थानिक स्थानिक आमदारांनी काय काम केलं इकडे?
आता कसं झालंय, आपल्याने एवढं राजकारणात जास्त ही नसतो आपण.
पण मनोजदादांची हवा आहे.
आत्ता काय झालं, आता बघितलं का सारख्या त्यांच्या गाड्या जाते ती.
बरं.
आत्ता मी वराड्यात गेलेलो भाडं सोडायला, तर तिथं त्यांचा प्रचार चालू आहे, ते स्वतः तिथं आहे.
बरं. बरं, म्हणजे प्रचार जोरदार चालू आहे त्यांचा.
जोरात जोरात चालू आहे.
दादांनी सांगितलं की इकडे मनोजदादांचा पण जोरदार प्रचार आहे. काका काय सांगाल, काय काय वातावरण कसं आहे राजकीय?
वातावरण काय आता आम्ही आहे दुसरीकडचं, दुसऱ्या तालुक्यात, त्यामुळे इथलं काय.
कोणत्या तालुक्यातला आहे तुम्ही?
पाटण तालुका.
हा, पाटण तालुक्यात कोणाचं वातावरण आहे?
पाटण तालुका. पाटण तालुका दोन्ही चाललेत पक्ष जोरात.
दोन्ही पण पक्ष जोरात चालू आहेत. इकडे पाठीमागे पण युवक आहेत, आपण त्यांना विचारूयात. दादा काय सांगशील, कोणाची हवा आहे?
सोमनाथ भाऊ.
सोमनाथ भाऊ. ते कोणत्या पक्षातून उभे आहेत?
त्यांनी आता नवीनच म्हणजे राजकारणात पहिल्यांदाच ते उतरलेले आहेत.
म्हणजे राजकारणात नवीन उडी घेतली.
पण हां, नवीन उडी घेतलेले आहे.
बरं.
पण एक नामांकित व्यक्तिमत्व आहे ज्यांचे युवकांच्यात मोठी क्रेज आहे, तरी त्यांना बहुमताने शिट्टी ह्या चिन्हावर मतदान करून निवडून आणावे हे आमचे क्रेज.
बरं. बरं. बरं, क्रेज म्हणजे नेमकी काय?
म्हणजे तुम्हाला जिथे लागेल तिथे त्यांचा हे पाठिंबा निर्माण होतो.
बरं.
तुम्हाला कोणती गोष्ट लागो वा कुठं तुमच्या अडचणी असतील त्या तुमच्या सोडवण्याचं काम हे भाऊ करतात कायम.
बरं, सोमनाथ भाऊंच्या माध्यमातून होत आहे तर.
होतात होतात.
बरं, पण स्थानिक आमदारांनी काय काय काम केलं इथे? तुम्ही या भागातला आहे.
स्थानिक स्थानिक आमदार कसे काय एवढ्या असे फारशा प्रमाणात काय काम दिसून येत नाही त्यांचं.
बर
आणि हे नवीन नवीन आता त्यांच्या जोडीला उभे राहतात, त्यांचं पण काही एवढं हे नाही. पण जसे भाऊंची क्रेज आहे तसे अजूनपर्यंत कोणाची एवढी क्रेज नाही आहे.
बर बर
आणि ते युवक तुम्हाला दावून देतील ह्या इलेक्शनमध्ये.
बर, युवक दाखवून देतील तर.
हां.
बर, तर युवकाने देखील त्याचं जे काय मनोगत आहे ते व्यक्त केलं. आपण अजूनही नागरिकांशी भेटणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मित्रा, काय सांगशील, काय नाव आपलं?
माझं नाव ऋषिकेश भोसले.
ऋषिकेश भोसले. कराड उत्तरमध्ये आलोय आम्ही, आढावा जाणून घेतोय.
भोसले.
काय स्थानिक आमदारांनी कशा पद्धतीने काम केलंय?
स्थानिक आमदारांचं काम बघता तर प्रत्येक जणांनी आपापल्या ह्याच्यात काम केले, पण आम्ही आत्ता सध्या एक नवीन तरुण तडफदार नेतृत्वाबरोबर आम्ही सध्या आहोत.
बर
आत्ता सोमनाथ चव्हाणांबरोबर आहोत.
बर बर
नवीन तरुण नेतृत्वाला संधी भेटली पाहिजे.
बर
शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, सगळ्यांना सोबत घेऊन चालतो.
बर बर
आईसाहेब प्रतिष्ठानमार्फत त्यांचं भरपूर योगदान आहे भागामध्ये
बर बर
आणि असं कोणाला दुजाभाव करत नाही.
बर
तुम्ही कधीही त्याच्याजवळ जावा, कधीही त्या सोमनाथ भाऊंपाशी जावा, कधीही कुठला माणूस मोकळ्या हाताने रिकामा येत नाही.
बर बर
हे आजपर्यंतचा अनुभव आहे.
बर, त्यांचा काय पॉलिटिकल बॅकग्राऊंड वगैरे काय?
बाकी जास्त पॉलिटिकल बॅकग्राऊंड काही नाही. शेतकरी कुटुंबातला माणूस होता.
बर
लहानपणी असं एकदम खालची परिस्थिती होती, खालाकीची परिस्थिती होती भाऊंची.
बर बर
आज जे शेतकरी कुटुंबातला माणूस मुलगाही राजकारणात वर येऊ शकतो, त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे सोमनाथ चव्हाण.
बर बर, म्हणजे बरेच युवक आहेत त्यांच्याकडे, तर युवकांची फळे.
भरपूर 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 महाराष्ट्रातलं आत्ता एक नंबरचं रक्तदान शिबिर घेतलेलं, 11 बाय 1268 बॅग जमा झालेल्या आहे.
बर
कुठल्याही आमदार खासदाराला आत्तापर्यंत जमलं नाही, ते सोमनाथ भाऊंनी करून दाखवलेलं होतं.
बर,
आईसाई प्रतिष्ठानमार्फत त्यांच्या बड्डे दिवशी
बर, मग तुम्हाला वाटतं की ते विकास करतील?
विकास करते.
बर, इकडे नागरिक पण आहेत. दादा, काय सांगाल, नेमकी कोणाची हवा आहे?
बाळासाहेबांची.
बाळासाहेबांची. बाळासाहेब पाटील.
हो, बाळासाहेब पाटील.
काय काम केलं, काय विकास केला बाळासाहेबांनी या?
भरपूर विकास केलाय.
बर, तुमचं गाव?
आमचं गाव चरेगाव.
चरेगाव. हे एकदम मध्य ठिकाण म्हणजे चरेगावचं वगैरे.
हो, चरेगावचं.
बरं, चरेगावमध्ये किती कामं झाली बाळासाहेबांच्या माध्यमातून?
भरपूर कामं केली आहेत.
भरपूर. काय सांगू शकता का एका दुसरा?
मस्त रस्ते झाले, लाईटच आहेच, म्हणजे समाज मंदिरं झाली, पूल झाला व्यवस्थित.
बरं, म्हणजे बाळासाहेबांनी पण विकास चांगला केला.
हो हो हो, 100% येतील.
निवडून येतील बरं? 100% निवडून येतील.
100% येतील.
बरं, एकंदरीत यांनी दादांनी यांची प्रतिक्रिया मांडली. आपण अजूनही नागरिकांना भेटणार आहोत, प्रत्येकाची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. उंब्रजच्या शिवडे फाट्यावर आपण काय सांगाल दादा, कुणाची हवा आहे? ते चव्हाण त्यांची हवा आहे तर.
सोमनाथ चव्हाण. हां हां, हवा आहे.
बरं, काय म्हणजे?
जरा बऱ्यापैकी 50% तरी गावात आमच्या तरी होईल.
बरं, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव शिवड.
शिवड्यातनं होईल.
हां.
बरं, तुम्ही काय सांगू शकताय?
सोमनाथ चव्हाण.
सोमनाथ चव्हाण यांची हवा.
सोमनाथ चव्हाण.
सोमनाथ चव्हाण. बरं, काय म्हणजे त्यांचं काय विजन वगैरे काय किंवा बाकी आता
विजन म्हणजे कसं जरा पोरांसाठी, यंग पिढीसाठी जास्त केलेलं आहे.
युवा वर्गामध्ये आहे.
युवा वर्गामध्ये जास्त वर्जिन आहे.
बरं, पण आता हे दोन प्रस्थापित पण आहेत ना, मनोज घोरपडे असतील दादा किंवा
हो आहेत की, पण कसं झालं, दादांनी पण 15-20 वर्ष घेतल्यात त्यांच्यासाठी, आणि साहेब पण आपले 15 वर्ष झाले, मला वाटतंय 25 वर्ष झाले कंटिन्यू आमदारच आहेत.
बरं बरं,
जरा नवीन चेंज म्हणून आपलं
सोमनाथ चव्हाण.
हो.
बरं, तर ह्या होत्या उंब्रजकरांच्या प्रतिक्रिया. तुम्हाला काय वाटतंय, कराड उत्तरचा आमदार कोण होईल? कराड उत्तरचे लोक आपलं उत्तर मतातून कसं देतील? आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा.